केंद्र सरकारने फर्निचर व्यापाऱ्यांवर अन्यायकारक GST कर लागू केल्याबद्दल मिरजेतील फर्निचर दुकानदारांनी निषेध व्यक्त करीत 2 दिवस दुकाने बंदला हाक दिली आहे. मिरजेतील फर्निचर दुकाने आज बंद होती. केंद्र सरकारने फर्निचर व्यापाऱ्यांवर 25% GST कर लागू केला आहे. याच्या निषेधार्थ ही दुकाने बंद ठेवण्यात आली होती. ही दुकाने बंद 2 दिवस राहणार असून GST कराची वाढ केंद्र सरकारने तात्काळ मागे घ्यावी अशी मागणी फर्निचर व्यापाऱ्यांनी केली आहे. यावेळी सोमनाथ तांगडे, विशाल झाडगे, बेळगावे यांच्यासह फर्निचर व्यापारी उपस्थित होते. आज फर्निचर दुकाने बंद असल्याने लग्नासाठी साहित्य खरेदीला आलेल्यांना परत जावे लागत होते.
केलं आहे फर्निचरच्या, त्याच्या निषेधार्थ व्यापाऱ्याने निषेध नोंदवलेला आहे. GST कर कमी व्हावा ही व्यापाऱ्यांची मागणी.
किती दिवस बंद?
हे 2 दिवस, आज आणि उद्या. आणि मिरज माधव समोर अण्णाभाऊ शॉपिंग.
केंद्र शासनानं जो अन्यायी GST कर लागू केलेला आहे, त्याच्या निषेधार्थ आम्ही फर्निचर व्यावसायिक आहोत मिरजेतले, अण्णाभाऊ शॉपिंग सेंटर इथले फर्निचर व्यावसायिक आहे. याच्या निषेधार्थ आम्ही 2 दिवस आंदोलन म्हणून आमची दुकानं, व्यापार आम्ही बंद ठेवायला आम्हाला जे शासनानं भाग पाडलेला आहे आणि त्यामुळे केंद्र शासनानं हा GST कर रद्द करावा, अन्यथा थोडाफार कमी करावा.